मंडळी, जय जवान जय किसान. गेले 2 दिवसापूर्वी एक असा बैल, ज्या बैलानं सोनारपाड्याचं नाव अखंड महाराष्ट्रभर भारतभर केलं होतं, असा मानक्या आज त्यांच्या दावणीला सोन्या 50-50 असेल, मोठा सोन्या असेल किंवा खरं नाव जे गाजवलं किंवा सोनारपाड्याचं नाव अखंड भारतभर केलं, तो मानक्या बैल 2 दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज त्याची तिसऱ्याचा विधी आहे. कडेपूर या ठिकाणं, सांगली जिल्ह्यातील कडेपूर या ठिकाणं तिसऱ्याचा विधी आहे. अखंड महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी या विधीला येतात. एवढंच सांगायचं की बघा, एखादं क्षेत्र हे बैलगाडीचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रात माणसं जोडली जातात. बैलानं जे नाव केलेलं आहे, एखाद्या व्यक्तीच्या विधीला एवढी लोकं जात नाहीत तेवढी या बैलगाडी क्षेत्रातील बैलांच्या विधीला, कारण त्या बैलानं तेवढं त्या मालकाचं गावाचं नाव केलेलं असतं. असा मानक्याने आज तिसऱ्याचा विधी बरोबर 9 वाजता, म्हणजे आता थोड्याच वेळात चालू होईल. माझ्या चॅनेलतर्फे मी या मानक्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.